नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या लिक्विड विटाकाइंड कोलिन या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण या विटाकाइंड कोलिन औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या विटाकाइंड कोलिन औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या औषधाचा जो काही डोस आहे तो आपण कशा पद्धतीने द्यायचा, तर या विषयाची आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड विटाकाइंड कोलिनमध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये कोलिन क्लोराईड दिलेले आहे, बीटेन दिलेले आहे, DL methionine दिलेले आहे, L lysine दिलेले आहे, मॅंगनीज दिलेले आहे, विटॅमिन B1 आहे, विटॅमिन B6 आहे, विटॅमिन B12 आहे, नायासिनामाइड आहे, त्यासोबतच यामध्ये आपल्याला झिंक आहे, लिव्हर एक्स्ट्रॅक्ट आहे. तर यांसारखे घटक आपल्याला या लिक्विड विटाकाइंड कोलिनमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या विटाकाइंड कोलिन लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे आणि या औषधाचे आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला या विटाकाइंड कोलिन लिक्विडमध्ये जे कोलिन क्लोराईड दिलेले आहे आणि लिव्हर एक्स्ट्रॅक्ट दिलेला आहे, तर या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना फॅटी लिव्हरच्या समस्या असतील तर त्या समस्या कमी करण्यासाठी या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, या औषधामध्ये काही विटॅमिन्स दिलेले आहेत, काही मिनरल्स दिलेले आहेत, तर त्यामुळे मित्रांनो या औषधाचे आपल्याला रिझल्ट देखील अतिशय सुंदर त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंची भूक कमी झालेली असेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना चारा खाण्यासंबंधित कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंची भूक जी आहे तर ती चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी खूप चांगला फायदा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना लिव्हर संबंधित कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, आपल्या पशूंना लिव्हर संबंधित कुठल्याही अडचणी असतील तर त्या कमी करण्यासाठी, ठीक करण्यासाठी आणि त्या न होऊ देण्यासाठी देखील आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मेटाबॉलिक आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना किटोसिस सारखा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी या औषधाचे आपल्याला खूप सुंदर फायदे आणि रिझल्ट हे पाहायला मिळतात.
त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मस्टायटिस सारखा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये चारा खाण्यासंबंधित कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढत नसेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांच्या शरीरावरती तणाव आलेला असेल तर त्या स्थितीमध्ये सुद्धा आपण जर या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या लिक्विड विटाकाइंड कोलिनचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची पचनक्रिया जी आहे तर ती चांगली ठेवण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी देखील या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा आपण आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांच्या वजनाची वाढ जी आहे तर ती योग्य प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा जर आपल्या पशूंमध्ये वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढते, त्यांचे पचन चांगल्या प्रकारे होते आणि आपल्या पशूंना त्यांचे वजन जे आहे तर ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी देखील या लिक्विडचा त्या ठिकाणी आपण फायदा घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असतील तर त्यामध्ये आपल्या पशूंना या लिक्विडचा जर आपण त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंना ऊर्जा देण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांच्या शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता आलेली असेल तर ती भरून काढण्यासाठी या लिक्विड विटाकाइंड कोलिनचे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले गाभण पशु असतील, आपले व्यायलेले पशु असतील, आपल्या कालवडी रेडी असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, बोकड असतील, तर या सर्व पशूंमध्ये हे लिक्विड अगदीच सेफ आहे आणि याचे जे काही रिझल्ट आहेत तर ते देखील अतिशय सुंदर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या लहान कालवडी असतील, रेडी असतील तर त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी, त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या औषधाचे आपण फायदे घेऊ शकतो. तसेच आपण आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये, आपल्या बोकडांमध्ये त्यांच्यामध्ये देखील त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी, त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी, त्यांना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपण आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये जर केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल आणि त्या ठिकाणी आपल्या पशूंची जर भूक कमी झालेली असेल किंवा आपल्या पशूंच्या लिव्हरवरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर जर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना भूक चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी आणि त्यांच्या लिव्हरवरती आलेला जो काही स्ट्रेस आहे तर तो दूर करण्यासाठी देखील या लिक्विडचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा दीर्घ आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये सुद्धा करू शकतो. त्या पशूंमध्येही त्यांना चारा खाण्यासाठी, त्यांना ऊर्जा देण्यासाठी, त्यांच्या लिव्हरवरती आलेला स्ट्रेस कमी करण्यासाठी देखील आपल्याला या लिक्विड विटाकाइंड कोलिनचे त्या ठिकाणी खूप चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये जर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, या औषधामध्ये हे जे विटॅमिन्स, मिनरल्स जे दिलेले आहेत तर त्यांच्या वापरामुळे आपल्या या व्यायलेल्या पशूंमध्ये त्यांची दुधाची जी काही वाढ आहे तर ती त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा अतिशय चांगला फायदा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट असेल किंवा SNF असेल तर तो वाढवण्यासाठी देखील या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा आपल्याला त्या ठिकाणी खूपच सुंदर फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा जो काही डोस आहे तो आपल्या पशूंमध्ये कसा व किती देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या मोठ्या पशूंमध्ये या औषधाचा वापर करणार असाल, यामध्ये आपली गाई असेल किंवा म्हैस असेल तर त्यांच्यामध्ये आपण 100 मिली दिवसातून एक वेळा या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंना आपण त्यांच्या खाद्यामध्ये देऊ शकतो किंवा त्यांना डायरेक्ट त्या ठिकाणी पाजू शकतो. तसेच आपण जर आपल्या लहान कालवडी असतील, रेडी असतील त्यांच्यामध्ये या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 30 ते 40 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विडचा वापर त्यांच्या आहारामध्ये आपण करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, आपले बोकड असतील तर त्यांच्यामध्ये या लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 30 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या या लहान शेळ्या मेंढ्यांमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात. तसेच त्यांच्या पिल्लांमध्ये जर आपण या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10 ते 15 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्या किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड विटाकाइंड कोलिन या औषधामध्ये कुठले घटक दिलेले आहेत, याचा वापर काय आहे, याचे फायदे काय आहेत, याचा डोस काय आहे, तर या सर्व विषयावर सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत असतील तर त्या ठिकाणी आपण अवश्य या लिक्विड विटाकाइंड कोलिनचा वापर आपल्या पशूंमध्ये करून पहा. आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट या लिक्विडचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.